आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दुधाला किमान चाळीस रुपये दर आणि अनुदान मिळावं या मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी उद्यापासून राज्यव्यापी आंदोलन करणार आहेत. गेल्या वर्षभरापासून दूध उत्पादक शेतकरी प्रति लिटर दहा ते पंधरा रुपयांचा तोटा सहन करत आहेत. ही बाब लक्षात घेऊन राज्य सरकारनं तोडगा काढून दिलासा द्यावा अशी दूध उत्पादक आंदोलकांची मागणी आहे. चंद्रपूर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात शंभर बेडच्या कॅन्सर रुग्णालयाच्या निर्मितीचा मार्ग मोकळा झाला असून यासाठी चंद्रपूर कॅन्सर फाउंडेशन या संस्थेला मुद्रांक शुल्क माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. या निर्णयामुळे रुग्णालयाच्या निर्मिती कार्याला गती प्राप्त होणार आहे. शेतीपूरक कुक्कुटपालन व्यवसायाला ट्रान्सफॉर्मरचं शुल्क भरून चोवीस तास वीज पुरवठा संलग्न केला असताना सुद्धा सोनपुरी भंडारा इथल्या शेतकऱ्याच्या पोल्ट्री फार्ममधील विद्युत पुरवठा सतत सहा तास खंडित राहिल्यानं तब्बल पाचशेपेक्षा जास्त कोंबड्यांचा उष्णतेमुळे मृत्यू झाल्याची घटना घडली. महावितरणच्या दिरंगाईमुळे झालेलं हे दीड लाख रुपयांचं नुकसान भरून देण्याची मागणी तक्रारदार शेतकऱ्यानं केली आहे. अमरावतीतील शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेमध्ये पहिल्यांदाच दिनांक एक आणि दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी भौतिकशास्त्र आणि इलेक्ट्रॉनिक्स विभागातर्फे मटेरियल फिजिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. मटेरियल सायन्स आणि इलेक्ट्रॉनिक्स या दोन्ही विषयांचं संशोधनात्मक महत्त्व तसंच समाजोपयोगी वस्तूंची निर्मिती आणि उत्पादन लक्षात घेता विभागानं या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून येत्या रविवारी जनतेशी संवाद साधणार आहेत. या मालिकेच्या तिसऱ्या आवृत्तीचा हा पहिला भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं प्रसारण होणार आहे. विदर्भात नागपूरसह बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटासह मोठ्या पावसाची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.